नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी न वाफवता आणि झटपट बनणारी, भरपूर कोथिंबीर वापरून कशी मस्त क्रिस्पी, वरून क्रिस्पी आणि आतमध्ये अशी छान झालेली पाहू शकता. एकदम सोपी आणि वेगळी पद्धत आहे. स्टेप बाय स्टेप व्यवस्थित माहिती भरपूर टिप्स सहित सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लगेच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही गावरान कोथिंबीरीची एक गड्डी घेतलेली आहे, तिला आता अशी कट करून घ्यायची निवडून आणि धुवून सुकवून घ्यायची आपल्याला. मस्त आहे अशी गावरान कोथिंबीर घ्यायची शक्यतो आणि तिला व्यवस्थित निवडून आणि धुवून व्यवस्थित सुकवून घ्यायची आणि आता छान बारीक कापून घ्यायची. शक्यतो गावरान कोथिंबीर जर वापरली तर व वड्याचा वड्याचा स्वाद छान येतो आणि मस्त लागतात गावरान कोथिंबीरीच्या वड्या. ही कोथिंबीर कापून झालेली आहे. तर आता आपल्याला त्यासाठी वाटण करून घ्यायचंय, म्हणजे ठेचा बनवायचा आहे. तर चार हिरवी मिरची, दोन इंच आलं, जिरं घेतलं एक चमचा, पाच सहा पाकळ्या लसणाच्या, आलं लसूण आणि मीठ घालायचंय. पाऊण चमचा मीठ घेतलंय, ह्याला फिरवून घ्यायचंय. ग्राइंडर फिरून झाला एकदा, अजून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय म्हणजे वाटण हे छान बारीक होते. हिरवी मिरची मस्त. आणि आता हे एक कप बेसन पीठ घेतले, त्याला चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये थोडेसे छोटे छोटे जर गाठी असतील तर त्या निघतात. रेडीमेड आहे त्यामुळे, नाहीतर घरचं असेल तर शक्यतो गरज नाही पडत. अशा पद्धतीने विस्करच्या साहाय्याने त्याला फिरवून घ्यायचे, म्हणजे काय होतं ना, पटपट होतं आणि हात भरवायची गरज नाही, किंवा चमच्यानी जरी फिरवलं तरी चालेल. माझ्या अशाच चटपटीत छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. सर्व पीठ हे गाळून घेतले अशा पद्धतीने. त्यामध्ये आता तीळ घालायचे, एक छोटी वाटी म्हणजे चार पाच चमचे तीळ घातलेत. लाल मिरची पावडर घातली पाव चमचा, हळद मिक्स करून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी घालून हे वाटण घालायचे आणि नंतर पाणी घालून मिक्स करायचे. तर एक कप पाणी घेतलंय, शेवटला सांगते किती पाणी घालायचे ते. आपल्याला पातळ बनवायचे आहे, तेवढं एक कप पाणी घातलंय, अजून लागेल पाणी. आणि परत पाव कप पाणी घातले तर स-, सर्व मिळून सव्वा कप पाणी झाले एक कप पिठाला. आता कढई ठेवलेली, त्यामध्ये आपल्याला तेल घालून हे सर्व बाजूंनी घ्यायचे, तेल टाकायचे म्हणजे आपण जे पीठ टाकणार आहोत ते चिकटले जाणार नाही. तर यामध्ये आता मोहरी घालायची, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर लसूण किंवा जिरं घातलं तरी चालेल. मोहरी तडतडून द्यायची छान, मोहरीमुळे पण वड्यांचा स्वाद छान उतरतो मोहरीचा वड्यामध्ये. मस्त तडतडलेली हिंग घालायचे पाव चमचा आणि त्यामध्ये आता कोथिंबीर घालायची. आता आपण जे पीठ बनवून ठेवले ते घालायचे त्यामध्ये. मी याच्या अगोदर पण बऱ्याचशा कोबीच्या वड्या, कोथिंबीरीच्या वड्याचे दोन प्रकार पोस्ट केलेले आहेत. ह्याला सारखं हलवत राहायचे म्हणजे याच्या गुठळ्या बनणार नाहीत. अशा पद्धतीने सारखं हलवायचे, तर विस्करणी हलवायचे म्हणजे गुठळ्या बनत नाहीत. हे परफेक्ट प्रमाण वापरलेलं आहे. कोथिंबीर तुम्ही अजून थोडी वापरली तरी चालेल.
कोथिंबीरीच्या वड्या कधी पण आठवड्यातून दोन आठवड्यातून कधीतरी बनवतोच आपण, तरीही बन वाटलं की पटकन बनवता येणारी पद्धत आहे, वाफवायचा कुटाणा नाही. पारंपरिक पद्धतीच्या ज्या कोथिंबीरीच्या वड्या बनवतो आपण ते रोल करून घ्यावा लागतो, उकडून घ्यायचा. ती रेसिपी पण मी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. आता याला सात ते आठ मिनिटासाठी छान आपल्याला उकडू द्यायचे पिठाला लो फ्लेमवरती, आणि तोपर्यंत आपल्याला वड्या ज्यामध्ये काढायच्या त्या ताटाला तेल ग्रीस करून घ्यायचे, म्हणजे आपण टाकलेल्या वड्या पटकन निघतील. ह्याला आता सात आठ मिनिट झालेत, मध्यंतरी एक वेळा हलवलं होतं. मस्त शिजलंय आता पीठ. त्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आणि आता प्लेन करून घ्यायचे आपल्याला. असं एखाद्या पेल्याने किंवा वाटीने असं प्लेन करून घ्यायचे मस्त. आणि तुम्हाला जर गोल आकारात बनवायच्या असतील ह्याच वड्या तर असं रोलचा आकार द्यायचा त्याला, आणि ते रोल मग नंतर थंड झाल्यानंतर कट करून घ्यायचं. तर वड्या कापून घ्यायच्या. चौकोनी आकाराच्या वड्या कापून घेतल्या. मस्त पाहू शकता, लगेच निघतायत सहज. तर आता तेल तापायला ठेवले, तळून घ्यायच्यात आपल्याला.
तुम्ही कोथिंबीर वड्या कशा पद्धतीने बनवता मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्याकडून कुठला पदार्थ तुम्हाला पाहायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हे अशा काढून घेतलेले सर्व वड्या पाहू शकता, मस्त निघल्या. तर तळून घ्यायच्या, तेल छान तापू द्यायचंय. सुरुवातीला थोडा वेळ म्हणजे एक मिनिटभर फुल फ्लेमवरती तळू द्यायचे, मग नंतर लो फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत मग तळून घ्यायचे, छान गोल्डन कलरवर. तर गॅस कमी केलेला आहे. वा, आता पलटी करून घ्यायच्यात. पलटी झालेल्या आहेत, मस्त तळल्यात, पाहू शकता. वा, आहे का नाही सोपी पद्धत आणि एकदम झटपट बांधतात. कधीही खावीशा वाटले की बनवता येतील अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. वा, छान तेल निथळून घ्यायचे. वा, जबरदस्त झालेत. तर दुसरी बॅच पण टाकायची. अशाच पद्धतीने सर्व वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. पलटून घ्यायच्यात आणि छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात.
तर काढून घेतल्यात. सर्व अशाच पद्धतीने तळलेले आहेत आणि हे सर्व करण्यासाठी तयार आहेत आपल्या कोथिंबीरीच्या खमंग खुसखुशीत वड्या. एकदम सोप्या पद्धतीने झटपट, बिलकुल तेलकट नाही. वा, भन्नाट झाल्यात. तर नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.